न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
शासकीय रुग्णालयात सेवा दर्जेदार द्याव्यात. औषध व अन्नपदार्थ भेसळीला प्रतिबंधक करण्याकरता काटेकोरपणे उपाययोजना करावी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पुढील 100 दिवसात वैद्यकीय शिक्षण, अन्न व औषध प्रशासन व सामान्य प्रशासन विभागांना करावयाच्या कामाचा मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. शासकीय रुग्णालयात रुग्णांसाठी सेवा अद्ययावत करून त्या अधिक दर्जेदार द्याव्यात. वैद्यकीय शिक्षण अंतर्गत असलेल्या सर्व शैक्षणिक संस्थांचे बळकटीकरण करा. औषध व अन्नपदार्थमधील भेसळीला प्रतिबंधक करण्यासाठी काटेकोर उपाययोजना करावी. भविष्यातील आव्हाने ओळखून प्रशासन गतिमान करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा, अशा सूचना मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्या. सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक झाली. या बैठकीला मुख्यमंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, अन्न औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ, राज्यमंत्री योगेश चव्हाण कदम इत्यादी उपस्थित होते.